पुढची बातमी बघूयात. mira bhayandar शहरामध्ये रस्त्याच्या कडेला कचरा जमा करण्यासाठी तब्बल 70,000 रुपये एका डब्यामागे अशा किमतीचे 500 डब्बे खरेदी करण्याचा निर्णय महापालिकेने घेतलाय. याशिवाय 9.5 लाख रुपये प्रति नग किमतीचे 21 ऑटोमॅटिक डब्बेही खरेदी केले जाणार आहेत. एकूण 3889 डब्यांच्या खरेदीसाठी जवळपास 19 कोटी रुपयांचा खर्च होणार आहे. आपले प्रतिनिधी prabhakar kudalkar या किमती डब्यांबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. प्रभाकर, नक्की इतक्या मोठ्या महाग अशा पद्धतीचे ऑटोमॅटिक डब्बे खरेदी केली जात आहेत आणि त्याचबरोबर 500 इतर डबे खरेदी करण्याचा निर्णय घेण्यात आलाय, याच्या मागची भूमिका काय आहे?
नक्कीच पूर्वी ही जो हा ठराव आहे हा mira bhayandar महानगरपालिकेने 30 जून रोजी घेतलेला आहे आणि तो सध्या आता वादात सापडलेला आहे. mira bhayandar महानगरपालिकेच्या शहरात स्वच्छतेसाठी तब्बल 19 कोटी रुपये खर्चून 3889 नवीन कचऱ्याचे डबे खरेदी करण्याचा हा निर्णय घेतला आहे. यामध्ये प्रति डब्बा जर बघितलं तर त्याची किंमत आहे 70,000 पर्यंत. ऑटोमॅटिक डब्याची जी किंमत आहे ती 9,34,000 प्रति नग इथल्या असल्याचं समोर येत आहे. आता त्याच्यामध्ये स्टेनलेस स्टील, फायबर आणि ऑटोमॅटिक अशा विविध प्रकारचे हे डबे खरेदी करण्यात येणार असल्याचं त्या ठरावात मांडण्यात आलेलं आहे. मात्र हे जे डबे खरेदी करताना त्या बाजारभावाच्या तुलनेत हे जे दर आहेत ते 7 ते 8 पट जास्त असल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळे या खरेदी प्रक्रियेमध्ये जर आर्थिक गैरव्यवहार होत असल्याचा जो संशय आहे हा नागरिकांमध्ये व्यक्त होत आहे. आणि आता तर काही सामान्य नागरिक आता असं म्हणतायत की हे कचऱ्याचे डबे नव्हेत तर हे सोन्याचे डबे आहेत का, अशी उपरोधिक ही टीका जी आहे ही उमटू लागली आहे. आणि विशेष म्हणजे या महापालिकेचे जे आयुक्त आहेत की संबंधित विभागाचे ते अधिकारी यांनी हा ठराव कसा मंजूर केला याबाबत आता संशय व्यक्त केला जात आहे. आणि हा जो डबा खरेदी करण्यासाठी जो कंपनी आहे ती कोणार्क infrastructure लिमिटेड या कंपनीला.
नक्कीच प्रभाकर, मला वाटतं सर्वसामान्यांचा उपरोध अगदी साहजिक आहे. धन्यवाद आपण दिलेल्या माहिती.